P S storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग आठवा, लेखिका प्राची सुळे. पोर्चमध्ये गाडीचा आवाज आला तसं केशवने उठून दरवाजा उघडला. तो बाहेर गेला व यशकडून कारची किल्ली घेतली. ताईसाहेब? यशने विचारले. ताईसाहेब झोपल्यात, केशव म्हणाला. बरं. यश आतमध्ये आला. जिन्याने वरच्या मजल्यावर गेला. दरवाजा फक्त लोटून ठेवला होता. त्याने लाईट लावला नाही. स्ट्रीट लाईटचा प्रकाश रूममध्ये येत होता आणि तो पुरेसा होता. त्याने बेडवर पाहिले. अनघा शांत गाढ झोपली होती. पाऊण वाजला होता. तिचा निरागस चेहरा अगदी लहान मुलासारखा वाटत होता. यश तिथेच असलेल्या आराम खुर्चीवर बसला. हळूहळू ती खुर्ची मागे पुढे करू लागला. काल आपलं लग्न झाले. एका प्रतिष्ठित सुसंस्कृत मुलीशी रीतिरिवाजाने लग्न केले. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून ती इथे आली. आज कुठेच जायला नको हवे होते मी, पण सानियाच्या प्रेमात गेलो. गेलो तर गेलो, लवकर तरी यायला हवे होते. अनघाला काय वाटलं असेल माझ्याबद्दल? दोघांचा एक पूर्ण संवाद देखील झाला नाही अजून. मीच पोकळी निर्माण करतोय का? अनघाने आपला होकार ऐकून स्वतः होकार दिला. ही तिची फसवणूक आहे. फक्त आईबाबांचं मन राखण्यासाठी आणि आपल्या स्वार्थासाठी तिला फसवतोय. हे चांगलं आहे का? जर कधी तिला समजले तर? एकदा तरी माफ करू शकेल मला? विचारांच्या गर्तेत तो खोल खोल बुडत होता आणि तसाच त्या खुर्चीवर झोपला. सकाळी सहा वाजता अनघा उठली. यशला अशा अवघडलेल्या स्थितीत झोपलेला पाहून तिला आश्चर्य वाटले. तिने त्याच्या खांद्याला हात लावून हलवले. यशची झोप चाळवली गेली. त्याने डोळे उघडले व समोर अनघाला उभे राहिलेले पाहून तो धडपडत उठला. कंबर पाठ पूर्ण आखडून गेली. त्याच्या तोंडून आई ग असा उद्गार आला. उठलीस तू? हो, पण तुम्ही झोपा अजून थोडा वेळ, मी उठवेन तुम्हाला, अनघा म्हणाली. अगं नको, मी पण आवरायला घेतो. पण कशाला, काय घाई आहे? निवांत उठा आणि मग जा ऑफिसला. अरे हो, आज तुलाही ऑफिसला यावं लागेल. सगळ्यांची ओळख करून देतो. तुला काही पेपर्सवर साईनही करायचे आहेत. आता तू one of the board of director आहेस, यश म्हणाला. सगळं कबूल, पण आधी थोडा वेळ झोपा, म्हणजे फ्रेश वाटेल तुम्हाला. माझी पूजा झाली की उठा, अनघा बोलली. बरं, झोपतो थोडा वेळ, बेडवर झोपत यश म्हणाला आणि परत त्याला निवांत झोप लागली. सगळं आवरून अनघा खाली आली. हेमा किचनमध्ये होती. अनघाला बघता म्हणाली, ताईसाहेब, कॉफी आणते पटकन. अगं घाई नाही, मी आधी देवीपूजा करून घेते. फक्त मला फुले कुठे मिळतील ते सांग, अनघाने विचारले.
हेमाने किचनमध्ये ठेवलेली ताज्या फुलांची परडी तिच्या हातात दिली. ताईसाहेब, केशवने पहाटेच आंघोळ करून फुले खुडून ठेवली आहेत. तुम्हाला देवपूजेला लागतील तर. वाह, किती गोड. केशवला thanks सांग माझा. आली मी पूजा करून. अनघा दुसऱ्या मजल्यावर गेली. तिची देवपूजा तिला हवी तशी झाली. देवाला नमस्कार करून ती प्रसन्न मनाने बाहेर पडली. पहिल्या मजल्यावर तिचे लक्ष गेले. यशनेही आवरून घेतले होते. तो तयार होऊन खाली जात होता. अनघा खाली आली. हेमाने तिच्या हातातलं ताट आणि परडी घेतली व कॉफी आणायला आत गेली. यश अनघा डायनिंग टेबलवर बसले. अनघाला प्लेन कॉफी व यशला एक्स्ट्रा फ्रॉथ असलेली कॉफी दिली. दोनच मिनिटांत गरमागरम पोह्यांची डिश समोर ठेवली. Thank you Hema, Anagha बोलली. हेमा गोड हसली. यश तिच्याकडे चोरट्या नजरेने बघत होता. ही किती विनयशील आहे, त्याने मनात म्हटले. अनघा, नाश्ता झाला की आवरून घे, मग आपल्याला ऑफिसला निघायचे आहे आणि लंच ऑफिसमध्ये अरेंज अरेंज केलंय. सगळ्या स्टाफला सुद्धा आहे. हेमाला लंच नको सांग. बरं, अनघा म्हणाली. ऑफिसमधला दिवस. यशची मर्सिडीज ऑफिसच्या गेटमध्ये आली. सगळा सिक्युरिटी स्टाफ धावत तिथे आला. ओळीत उभा राहिला. यश उतरला. अनघाच्या साईडचे दार एकाने उघडून धरले. ती बाहेर आली. नव्या मालकीणबाईंना बघून सगळे हात जोडून उभे राहिले. सगळ्यांच्या अभिवादनाचा स्वीकार करत अनघा चालत होती आणि शेवटी ऑफिसमध्ये लंच आहे तेव्हा जेवणाच्या वेळेत या, तिने प्रेमाने सर्वांना सांगितले. खुद्द मॅडमने आमंत्रण दिले यातच सगळे खुश झाले. रिसेप्शनमध्ये आल्यावर खालच्या मजल्यावरचा स्टाफ अदबीने हात धरून समोर उभा होता. अनघाच्या सौंदर्यावर सगळेच मुग्ध झाले. मॅडम इतक्या सुंदर असतील अशी कोणाला अपेक्षा नव्हती. त्यात त्या विलक्षण लाघवी होत्या. प्रत्येकाला आवर्जून भेटत होत्या. साफसफाई कर्मचाऱ्यांना देखील भेटल्या आणि त्यांची विचारपूस केली. नवीन मॅडम येणार म्हणून एक धास्तावलेलं वातावरण एकदम खेळीमेळीचे झाले. भीती, दडपण कुठल्या कुठे पळालं. सगळे खूप खुश होते. शेवटी ती डायरेक्टर बसतात त्या मजल्यावर आली. यशची केबिन, सानियाची केबिन, पद्मनाभ श्रीवास्तव यांची केबिन आणि आणखीन तीन डायरेक्टरांच्या केबिन्स होत्या व एक नाव तिने वाचलं, मिसेस अनघा यश दिवाण. तिच्या नावाची केबिन होती. सगळे तिला भेटले. ती पुष्पगुच्छ स्वीकारत होती. सानियाही होती. ती पुढे आली व welcome to the Diwan industries असे म्हणाली. Thank you Sania, Anagha हसून बोलली. मॅडम आता माझ्या कॅबिनमध्ये बसतील, मग लंच आणि त्यानंतर त्यांच्या केबिनचं उद्घाटन होईल, यश म्हणाला. यस सर, सगळे म्हणाले व आपापल्या कामाला निघून गेले. अनघा, कसं वाटलं ऑफिस? यशने विचारले. खूपच छान आणि स्टाफही मनमिळावू आहे. पण माझ्या नावाची केबिन कधी बनवली? अगं, ज्या दिवशी तुम्ही घरी आला होतात आणि आपली पसंती झाली तेव्हा सानियाने इथे फोन करून तुझी केबिन करवून घेतली आणि नेमप्लेटही. तरीसुद्धा चार दिवसांत?
तसं नाही ते. थांब सांगतो. हा संपूर्ण फ्लोअर फक्त डायरेक्टर्ससाठी आहे आणि केबिनचे स्ट्रक्चर आधीच बनवून ठेवलेले आहेत. जेव्हा तुझ्यासाठी केबिन तयार करायचे ठरवले तेव्हा ही निवडली आणि तिची सजावट करून घेतली. आता आतमध्ये अजून तुझ्या आवडीचे जे काही ठेवायचे असेल तसं तू करू शकतेस. लग्न ठरल्यापासून एकावर एक धक्के मिळतायत सरप्राईजने भरलेले. आईंनी तर सरळ पंचेचाळीस टक्के शेअरच देऊन टाकला मला आणि वाकवून टाकले. नशीब सानियाच्या हातून पेन आणि पॅड पडले नाहीत. अनघाचे शेवटचे वाक्य तिला हादरा देणारे होते. ती यशच्या चेक्सवर सह्या घेण्यासाठी आली होती. ही पंचेचाळीस टक्क्यांची मालकीण? नो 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 तिने जोरात मान हलवली. रंजन एकदम बरोबर बोलला होता. मी निघून आल्यावर तिथे काय झाले ते कळले नाही. पण आता आपल्याला लवकर हालचाल करायला हवी. करोडो रुपये हवेत आणि फॉरेनला जर सेटल व्हायचे असेल तर. कारण रंजन आणि मी दोघांनी मिळून केलेली पैशांची अफरातफर यश एकटा असेपर्यंत ठीक होते. आता अनघा आले आणि तिने लक्ष घालायला सुरुवात केली तर आपल्याला जेलमध्येच जावे लागेल. No Sania, you can't give up. You have to do something. ती तशीच पाठी फिरली. चेक्सवर साईन नंतर घेऊ. बस. मी आलो जरा श्रीवास्तवांकडे जातो. तुला कॉफी पाठवून देतो. मग जाऊ जेवायला. यश बोलला. ओके, चालेल. यश निघून गेला. यशची केबिन खूप मोठी आणि हवेशीर होती. एका साईडला भिंत नव्हती, संपूर्ण काच होती आणि त्या काचेतून बाहेरचा खूप मोठा परिसर दिसत होता. तो फ्लोअर सहावा होता. कॉफी येईपर्यंत सानियाच्या केबिनमध्ये जाते. ती तेव्हा आली होती तर काहीच बोलता आले नाही. आता ओळख चांगली करून घेऊ. चांगली मुलगी आहे. अनघा विचार करून छोटी पर्स घेऊन बाहेर आली. सगळ्या केबिनवरून नजर फिरवली. सानिया गुप्ता, फायनान्स हेड नाव दिसलं. तिच्या केबिनच्या बाहेर पितळी फ्लॉवरपॉटमध्ये अतिशय सुंदर खरी वाटावी अशी आर्टिफिशियल प्लांट्स ठेवले होते. तिला आवडलं ते. ती केबिनच्या दिशेने चालू लागली. सानिया इतक्या रागात तिथून निघून गेली की स्वतःच्या केबिनमध्ये आली आणि केबिनचं दारही नीट बंद केलं नाही. ती तशीच खुर्चीवर बसली व मोबाईल हातात घेऊन एक नंबर लावला. ओ शटअप रंजन, तू काही बोलू नकोस. अनघाने केबिनवर टकटक करायला केलेला हात मागे घेतला, कारण ती कोणाशी तरी रागात बोलत होती. अनघाला तिच्या प्रायव्हेट गोष्टीत दखल द्यावेसे वाटले नाही. पुन्हा येऊ म्हणून ती वळणार, पण पुढचं वाक्य तिच्या कानावर आले, अनघा दिवाण आली आहे. तिचं एवढं पूर्ण नाव घेऊन सानिया कोणाशी तरी बोलते आणि अनघाचे नाव आल्यामुळे अनघा तिथेच थांबली. रंजन, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करून इथून निघायला हवे हं. कुठलाही धोका मला पत्करायचा नाही. अरे तो यशचं तिला सरळ सरळ फसवतोय. प्रेमात तर पागल माझ्या आहे, म्हणून तर काल इतक्या तडकाफडकी मला भेटायला आला आणि पावणे तीन लाखांची हिऱ्यांची अंगठी दिली. हे बघ, तिच्याकडे कंपनीचा खूप मोठा शेअर आहे. तिला हवं तसं ती करू शकते. रेकॉर्ड्स चेक करू शकते. तू कसं ते जमव म्हणजे मला त्याला भेटायला बोलवता येईल. चल ठेवते मी. सानियाने फोन कट केला. ती वळली आणि समोर पाहून तिच्या पोटात भीतीचा गोळा आला. केबिनचं दार उघडंच होते आणि ती ते चेक न करताच रंजनशी जोरात बोलत होती, कारण त्या सगळ्या केबिन साऊंड प्रूफ होत्या. ती धडपडत उठली व धावत दाराजवळ आली आणि बाहेर पाहिलं. फ्लोअर रिकामा होता, कोणी नव्हते. तिने मोठा सुस्कारा सोडला.
जेवणाची अरेंजमेंट करायला सांगून येते. नवीन मॅडमसाठी आणि यशसाठी खास बैठक असणार होती. यशच्या केबिनचं दार उघडून अनघा आत आली तसं तिने स्वतःला खुर्चीत झोकून दिले. पारदर्शक नितळ पाण्यात जसं स्वतःचे प्र सुंदर प्रतिबिंब बघत असताना अचानक एक अक्राळविक्राळ हिडीस चेहरा पाण्यातून वर यावा असे अनघाचे झाले. ज्या टेकडीवरून ती समोरचे विहंगम दृश्य बघत होती त्याच टेकडीवरून तिला पाठीमागून जोरात धक्का देऊन खोल दरीत ढकलून द्यावे असे झाले. केबिनच्या दारावर टकटक झाली. Come in, Anagha म्हणाली. मॅम, कॉफी आणले. ऑफिस बॉय कॉफीचा ट्रे घेऊन उभा होता. ठेव इथे. मॅम, ब्लॅक कॉफी की रेग्युलर करू? त्याने विचारले. रेग्युलर बनव आणि साखर एक चमचा टाक. तुझं नाव काय आहे? माझं नाव गोपाळ मॅम, तो आनंदून बोलला. खुद्द मॅडमने आपलं नाव विचारलं यातच तो खूप खुश झाला. वा, खूप छान नाव आहे, अनघा म्हणाली. Thank you ma'am. त्याने तयार केलेला कॉफीचा मग तिच्यासमोर ठेवला. बरं, जा तू, अनघा बोलली. ओके मॅम, लंचला मी बोलवायला येतो, तो अदबीनं बोलला व गेला. जरूर, अनघा हसून म्हणाली. तो गेल्यावर तिने आधी कॉफीचा मोठा सीप घेतला. त्या गरम कडवट चवीने तिच्या नसा प्रफुल्लित झाला. मेंदू एकदम हलका झाला. असे वाटले आणखीन एक मोठा सीप घेतला तर बरं वाटेल. गोपाळशी बोलण्याचे एकच कारण होते ते म्हणजे तिला स्वतःला बघायचे होते की तिच्या मनातलं वादळ शांत झाले का? तिचा आवाज अर्ध्या तासापूर्वी जसा नॉर्मल होता तसाच आहे का? तिला आता कुठलाही सीन क्रिएट करायचा नव्हता. मघाशी सानिया जे अतर्क्य बोलली ते खरं सत्य आहे का? यश मला आणि सानिया यशला फसवते? ती साधीसुधी फसवणूक नाहीये, घोर अपराध आहे. काल ती सुखाच्या संसाराच्या स्वप्नांचे पंख लावून विहरत आली होती आणि आज ते पंखच कोणीतरी निर्दयपणे कापून छाटून टाकले. तिला जमिनीवर आपटले. तिने मनात आणले असते तर ती आत्ताच्या आत्ता सानिया आणि यशला ऑफिसमधून हकलू शकली असती. त्यांना कुठेही थारा मिळणार नाही याची सोय केली असती. पण हा पणच होता मध्ये. फसवणारी यश, अनघा आणि कोण तो फसवणारी यश, सानिया आणि कोण तो रंजन. फसवणूक झाली आहे ते आपण स्वतः, त्याचे आई बाबा, माझा भाऊ आणि माझे आई बाबा. काय दोष आहे आमचा यात? एकामुळे मी साऱ्यांना दुःखी नाही करू शकत. जो चुकतोय त्यालाच त्याची शिक्षा मिळायला हवी. नाही, ती द्यायचीच. पण ती वेळ आताची नाही. सानिया ज्या कंपनीत काम करते तिथेच विश्वासघात करते, लुटते ती. तिच्या कोणा साथीदाराबरोबर कंपनीच्या व्यवहारामध्ये घोटाळा केलाय. जेलमध्ये जाऊ असे ती म्हणाली. याचा अर्थ खूप मोठा पैशांचा स्कॅम असावा हा. केबिन उघडले गेले. यश आत आला. तिची विचारांची तंद्री तुटली. यशला समोर बघून तिचे टचकन डोळे भरून आले. What happen Anagha? तुझ्या डोळ्यात पाणी का?
काही नाही. मला माझ्या आईबाबांची आठवण आली. ओह, don't worry. लवकरच तुझी आणि त्यांची भेट होईल. बरं चल जेवायला, सगळा स्टाफ येऊन थांबला आहे. यश म्हणाला. हो चला जाऊया. अनघा उठली. चौथ्या मजल्यावर कॅफेटेरिया आणि मोठा डायनिंग स्पेस होता. खूपच छान अरेंजमेंट केली होती. दोन काउंटर्स लावले होते. एक स्टाफसाठी व एक ऑफिसरसाठी होता. मेनू सेम होता. ती गेली तेव्हा सगळे येऊन उभे होते. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. तिचे हसून तिने तो हसून स्वीकार केला. अनघाने आधी प्लेट घेतली. जे हवं ते मोजकं तिने वाढून घेतले. प्लीज आता सगळ्यांनी सुरुवात करा. ती सगळ्यांना उद्देशून बोलली. यशने जेवण घेतले. त्यांची बसण्याची जागा केली होती तिथे अनघा व यश बसले. दोन मिनिटांत सानिया तिची प्लेट घेऊन आली. May I sit here? तिने विचारले. बाय ऑल मीन्स, अनघा म्हणाली. सानिया बसली. अनघा प्लेटमध्ये बघत होती. अचानक तिने वर बघितले तर सानिया आणि यश एकमेकांकडे पाहत होते. सगळा मेनू छान आहे. कोणाची पसंत ही? यश, सानिया. मोठा गहजब झाला. यशने सानियाचे नाव घ्यायला व सानियाने यशचे नाव घ्यायला. एकच मेळ बसला. अनघाने चमकून दोघांकडे पाहिले. एक मिनिट शांतता पसरली व अनघानेच ती शांतता फोडली. ती मोकळेपणाने हसली. वा, हे छान आहे. मालक आणि एम्प्लॉईची आवड किती छान जुळते. खरंच ग्रेट हां. हे सगळं बोलताना अनघाने स्वतःला कमालीचे काबूत ठेवले होते. पुन्हा एकदा सगळ्या स्टाफने नमस्कार केला. अनघाने सर्वांचे आभार मानले. मग सगळ्या डायरेक्टर्सच्या उपस्थित तिच्या केबिनचे रिबीन कापून उद्घाटन झाले. तिला आवडली तिची केबिन. संध्याकाळचे साडेचार वाजले. चल आपण घरी निघूया. तू जरा आराम कर. तुम्ही थांबणार नाही का घरी? हो मी आहे ना. आजची सगळी कामे झाली आहेत. चल निघूया. काही न बोलता अनघाने तिची पर्स उचलली व केबिनच्या बाहेर पडली. ऑफिस साडेपाचला सुटत होते. क्रमश सदर कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. Please subscribe my channel and support me. Thank you. Thanks for watching. Like and comment and do subs subscribe my channel.